नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बी कृष्णाप्पा स्थापित कर्नाटक दलित संघर्ष समिती माणकापूर शाखा यांच्या वतीने लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त सरकारी मराठी मुलांची शाळा माणकापूर या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी संघटनेकडून जयंतीनिमित्त निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा ठेवण्यात आल्या होत्या. प्रतिमेचे पूजन माजी ग्रामपंचायत अध्यक्ष व विद्यमान सदस्य अभयदादा चौगले यांनी केले, तर श्रीफळ अर्पण माणकापूर ग्रामपंचायत अध्यक्ष श्री सुनील अण्णा म्हाकाळे यांनी केले. संघटनेचे तालुका अध्यक्ष माननीय लक्ष्मण माने यांनी मुलांना शाहू महाराजांच्या विषयी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी अनेक मुला मुलींनी स्पर्धेत सहभाग घेतला होता. कार्यक्रमास आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे शाळेकडून सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास उपस्थित सरपंच सुनील अण्णा म्हाकाळे, ग्रामपंचायत माजी अध्यक्ष श्री अभय चौगले, DSS तालुका अध्यक्ष लक्ष्मण माने, ग्रामपंचायत सदस्य प्रमोद शेवाळे, तालुका कोषाध्यक्ष दादासो धुमाळ, माणकापूर शाखा अध्यक्ष राहुल माने, SDMC अध्यक्ष राहुल वराळे, अमर परीट आदी मान्यवर उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
निधन झाले. त्यानंतर त्यांची पत्नी आनंदीबाई यांनी शाहू महाराजांना दत्तक घेतले व त्यानंतर आनंदीबाई यांनी त्यांचे नाव शाहू असे ठेवले. 1994ला शाहू महाराजांचा राज्याभिषेक झाला. त्यावेळेला शाहू महाराजांचे गुरु शास्त्रगुरु यांनी शाहू महाराजांना राजश्री ही पदवी दिली. शाहू महाराजांचं कारकिर्दी जर बघायला गेली तर शाहू महाराज फक्त 28 वर्षाचे राजे होते. म्हणजे टोटली 48 वर्ष शाहू महाराज जगले व वयाच्या 20व्या वर्षी शाहू महाराजांनी राज्याभिषेक स्वीकारला व संस्थानामध्ये राजे म्हणून राहिले. आधुनिक युगामध्ये महात्मा फुले यांच्यानंतर जर बघायला गेलं तर माणसा माणसामध्ये घडून येत असलेल्या अस्पृश्यतेला कडाडून विरोध व तो धुवून काढण्याचे काम जरी कोणी केलं असेल ते शाहू महाराजांनी केले. शाहू महाराज त्यानंतर एक असा राजा की ज्या पालकाने आपल्या मुलाला शाळेमध्ये शिकवण्यासाठी पाठवत नसेल त्या पालकांना 1 रुपये दंड ठोकणारा हा राजा होता. शाहू महाराजांनी या भारत देशामध्ये तसेच या महाराष्ट्रामध्ये या मातीमध्ये अनेक योगपुरुष जन्माला आले, अनेक पुरोगामी विचाराचे महापुरुष जन्माला आले. त्यामधले एक राजे म्हणजे राजश्री शाहू महाराज. शाहू महाराजांचं कारकीर्द जर बघायला गेली आजूबाजूला इंग्रजांची सत्ता साम्राज्य असून सुद्धा रयतेच्या हातामध्ये परिवर्तनाची काठी देऊन व अस्पृश्यतेला विरोध करून, कडाडून विरोध करून तरी सुद्धा इंग्रजांच्या विरोधात बंड फुकणारे एक राजे होते. शाहू महाराजांची कारकिर्दी बघून इंग्रजांनी शाहू महाराजांना एक GR पाठवला होता की शाहू महाराजांना अस्पृश्यतेला जे जातीवादाला जे विरोध करत होते त्याला शाहू महाराजांना पदावरून म्हणजे संस्थानावरून काढण्यात येत होतं. त्यावेळेला शाहू महाराजांनी इंग्रजां सरकारला सांगितलं होतं की तुम्ही मला काय करताय, वेळ आला तर मीच त्याला राजीनामा देईन. आज आपल्या आजूबाजूला जर पाहिलं तर अनेक MIDC आहेत. आपल्या शेजारी इचलकरंजी सिटी आहे, त्या सिटीला मँचेस्टर सिटी म्हणून ओळखले जाते. त्यानंतर आपल्या गावामध्ये अनेक कारखाने आहेत. आपल्या आजूबाजूला MIDC आहे. शाहू महाराजांनी राधानगरी या गावी लक्ष्मी तलाव बांधले व त्या तलावातून आपल्या शेजारीच असलेली पंचगंगा नदी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.